नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी खूप मोठी खुशखबरी घेऊन आली आहे. तुम्हाला मी या व्हिडिओत सरकारने तीन सिलेंडर वर्षाला फ्री देण्याचे घोषित केले आहे, ते तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत करते. आज आपण मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेल्या अन्नपूर्णा योजनेविषयी माहिती घेणार आहोत. ह्या योजनेत महाराष्ट्रातील गरीब कुटुंबांना वर्षातील तीन गॅस सिलेंडर हे मोफत देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत उज्ज्वला गॅस कनेक्शन असलेल्या लाभार्थ्यांना वर्षाला प्रत्येकी तीन असे सिलेंडर मोफत मिळणार आहेत. या योजनेविषयी पूर्णतः माहिती अजून दिलेली नाही आहे. आपल्याकडे जर उज्ज्वला गॅसचे कनेक्शन असेल तर त्या कनेक्शनची के वाय सी करून घेणे. ही योजना सर्व गॅस कंपन्यांसाठी लागू राहील. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.